माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या प्रयत्नातून अनेक वर्ष बंद असलेली ST बस सेवा उजनी माढा गावासाठी चालू. काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आगार व्यवस्थापक साहेबांना जिल्हा उपाध्यक्ष MD Sable यांनी उजनी माढा गावासाठी गेलेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेली ST बस सेवा चालू करण्यासाठी निवेदन देऊन माढा तालुक्याचे दमदार आमदार अभिजित आबा पाटील यांनी फोनवरून संबंधित विभागाला संपर्क करून ST सेवा चालू करण्यासाठी सूचना दिल्या आणि दुसऱ्याच दिवशी लगेच ST बस गावात आली. उजनी ग्रामस्थांच्या वतीने ST बसचं स्वागत करून वाहक व चालक यांच्या गावकऱ्यांच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांची आम्हा गावकऱ्यांची ST बसची प्रतीक्षा आमदार अभिजित आबा पाटील यांच्यामुळे समाप्त झाली, अशी चर्चा सध्या गावात सुरू आहे. यावेळी उजनी गावचे माजी सरपंच संजय मामा पाटील, राष्ट्रवादी युवती आघाडीच्या नेत्या अश्विनीताई लोकरे, गावचे पोलीस पाटील शुभम पाटील, नागनाथ निकम साहेब, रुपेश लोकरे, अरविंद पाटील, विकास जाधव, अविनाश जाधव, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक भारत साबळे, बंटू जाधव, बाळासाहेब लोकरे, हनुमंत वास्ते, शुभम वरडोळे, भजनदास लोकरे, कुणाल भिसे, रोहन खरे सह गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.